गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे शेवटचा गुरुवार. रांगोळी काढली आहे दारात. उंबऱ्याजवळ तुपाचा दिवा आणि हळदीचं लेपन केलं आहे उंबऱ्याला. हे आहेत मकाने. मी करणार आहे आज मकाण्याची खीर. मकाण्याची खीर करण्यासाठी एक छोट्या वाटीने मकाणे, काजू, बदाम, पिस्ता, चारोळे, केसर आणि वेलदोड्याची पूड, गाईचं दूध आणि गाईचं तूप घेतलेलं आहे. असं सगळं सामान घेतलेलं आहे. आता हे मकाणे ना कढईमध्ये गरम करायचे चांगले कडक. आता बारीक गॅसवर मी मकाणे ना चांगले कडक होतोपर्यंत हलवून भाजून घेणार आहे मी चांगले, त्याची पूड करण्यासाठी. बारीकच गॅसवर भाजायची. थोडंसं तूप टाकलं तरी चालते. मकाने असे भाजायचे हे थोडेसे असे लाल होतोपर्यंत आणि कढईत ठेवायचे. थंड झाल्यानंतर मग ते कुरकुरीत होतात, लगेच होत नाही, थंड करायचे. मिक्सरमध्ये आता बारीक करून घ्यायचं. थंड झालं हे. हे बघा कसं झालं, एक वाजता आता हे. आपण आता खीर करण्यासाठी दूध गरम करत ठेवूया कढईत. गॅस चालू केलेला आहे मी. हे असं बारीक करून घेतलंय, ओबडधोबडच बारीक करायचं खीर करण्यासाठी. थोडं गाईचं तूप टाकून घेऊया. दूध चांगलं तापलेलं आहे, थोडं गाईचं तूप टाकून घेतलेलं आहे. आपण आता मखानी जे बारीक केलेत ना ते टाकून घेऊया. देवीला खीर इतकी आवडती नाही मखाण्यांची खीर. काजू बदाम आपण सगळं चारोळे ते बारीक केलं ना, आणि ते सगळं बारीक केलेलं टाकून घेतलेलं आहे. केशर पण आहे. चवीनुसार आता आपण साखर टाकून घेऊया. 2 ते 3 चमचे साखर टाकली. हलवून आता एक 5 मिनिट ते 2 मिनिट शिजून द्यायची खीर. अशी सुंदर टेस्टी आणि देवीला आवडणारी मखाण्याची खीर तयार झाली.
शेवटचाच गुरुवार आज आहे. अशी सुंदर प्रसन्न करणारी पूजा मांडलेली आहे. लक्ष्मीला कमळ आवडतं, कमळाची त्याची रांगोळी काढून पाच फळं मांडून इतकी सुंदर तुपाचा दिवा अशी व्यवस्थित छान पूजा मांडलेली आहे. कारण शेवटचाच गुरुवार आहे आणि मकाण्याच्या खिरेचा नैवेद्य दाखवलेला आहे देवीला. पूजा आज संपन्न झाली.